अहिल्यानगरमधील एमआयडीसी पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदारास निलंबित करण्यात आलंय. अहिल्यानगरमधील शेंडी बायपास या ठिकाणी ट्रक चालकांकडून अवैधपणे पैसे गोळा करणाऱ्या पोलीस अंमलदारास निलंबित करण्याचा आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी काढलाय. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाज माध्यमांवर एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्याचं निदर्शनास आलंय. या व्हिडिओमध्ये शेंडी बायपास परिसरात एक व्यक्ती ट्रक चालकाकडून पैसे घेत असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. चौकशी केली असता ही घटना आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी घडली आहे. या घटनेबाबत चौकशी केली असता संबंधित व्यक्ती हा होमगार्ड बाळू जाधव असल्याचं स्पष्ट झालंय. तर त्याचा जबाब नोंदवण्यात आलाय. त्यात त्यानं मान्य केलंय की एमआयडीसी पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई विकास दळवी यांच्या सांगण्यावरून पैसे जमा केले होते. या गंभीर प्रकरणी पोलीस शिपाई विकास दळवी यांना तात्काळ निलंबित करण्यात आलं असून यापूर्वी देखील अशा प्रकारच्या काही तक्रारी प्राप्त झाल्यात. तर समाज माध्यमांवरही संबंधित घटनेचे व्हिडिओ व्हायरल झाले. या प्रकरणी प्राथमिक चौकशी आदेशित केली आहे आणि होमगार्ड बाळू जाधव यांचा कसुरी अहवाल पुढील कारवाईस्तव समादेशक गृहरक्षक दल अहिल्यानगर तथा अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे पाठविण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.